राष्ट्रवादीचा आज जाहीरनामा प्रसिद्ध होणार. दुपारी 2 वाजता वानखेडे स्टेडियम इथं सुनील तटकरे, नवाब मलिकांच्या उपस्थितीत होणार प्रकाशन. ठाण्यात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत. वरिष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ आणि अभिनेत्री तेजस्वी प्रधान करणार मुलाखत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा प्रचार सभांचा धडाका. आज भिवंडी, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, लातूरमध्ये सभा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अमरावती दौऱ्यावर. दुपारी नेहरू मैदानावर होणार जाहीर सभा. अकोला येथे दुपारी 2 वाजता प्रचार सभेचं आयोजन. कोल्हापूरमध्ये काँग्रेसकडून जाहीरनामा प्रसिद्ध केला जाणार. आमदार सतीश पाटील, शाहू महाराज राहणार उपस्थित. राज्य निवडणूक आयोगाची आज महत्त्वपूर्ण बैठक. जिल्हा परिषद निवडणुकांच्या दृष्टीनं होणार चर्चा. नेत्यांना प्रचार सभेला मैदान. मुंबई शिवाजी पार्कचं मैदान. ठाकरे बंधू भाजप शिवसेनेचा अर्ज नगरविकास विभागाकडे दाखल. आज होणार याबाबत निर्णय. निवडणुकीला अवघे 8 दिवस बाकी. 227 प्रभाग अंतिम मतदार यादीला विलंब. निवडणूक आयोगाकडून यादी प्राप्त होण्यास उशीर झाल्यास पालिकेकडून स्पष्टीकरण. मीरा भाईंदरसाठी काँग्रेसतर्फे जाहीरनामा जाहीर. मीरा भाईंदर विकसनशील महानगर बनवण्याचा संकल्प, मुझफ्फर हुसेन यांचं वक्तव्य. शेलारांच्या वक्तव्यावर अजित पवारांनी बोलणं टाळलं. शेलारांनी सावरकर यांच्या संदर्भात केलं होतं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.